Vasai Virar महानगरपालिकेच्या महापौर निवडणुकीआधी मोठा राजकीय धमाका होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपाच्या तब्बल तेवीस नगरसेवकांनी निवडणूक लढवताना दाखल केलेल्या नामनिर्देशन पत्रामध्ये गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या सदस्यत्वावरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी याबाबत आता vasai दिवाणी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या नगरसेवकांच्या शपथपत्रातील पडताळणी म्हणजेच व्हेरिफिकेशन भागावर उमेदवारांच्या सह्या नसल्याचं स्पष्ट झालं आहे. शपथपत्र हा नामनिर्देशन पत्राचा अविभाज्य भाग असून पडताळणीवर उमेदवारांच्या सह्या नसतील तर असे प्रतिज्ञापत्र कायदेशीरदृष्ट्या वैध ठरत नाही. अशा परिस्थितीत संबंधित नामनिर्देशन पत्रे स्वीकारतानाच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ती बाद करणे आवश्यक होते. मात्र तसे न करता ही उमेदवारी वैध कशी ठरवण्यात आली यावरून निवडणूक यंत्रणेच्या भूमिकेबाबत संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी vasai दिवाणी न्यायालयात याचिका दाखल केली असून त्यात संबंधित उमेदवार, निवडणूक निर्णय अधिकारी तसेच राज्य निवडणूक आयोगाला पक्षकार करण्यात आले आहे. सदर उमेदवारी अर्ज अवैध आणि घटनाबाह्य ठरवून निवडून आलेल्या तेवीस नगरसेवकांचे सदस्यत्व रद्द करण्याची मागणी याचिकेत करण्यात आली आहे. विशेष म्हणजे याआधी भाजपने बहुजन विकास आघाडीच्या सोळा नगरसेवकांचे सदस्यत्व रद्द करण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल केली होती. आता मात्र भाजपच्याच तेवीस नगरसेवकांवर पद रद्द होण्याची टांगती तलवार लटकत असल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान दोन हजार अठरामध्ये उच्च न्यायालयाने अशाच प्रकरणात पडताळणीवर सह्या नसल्याच्या कारणावरून सदस्यत्व रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय दिला होता. याकडे लक्ष वेधत ॲडव्होकेट प्रवीण पाटील यांनी न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित नगरसेवकांची झोप उडणे निश्चित मानले जात आहे.
आम्ही साधारणतः दोन तारखेला, दोन जानेवारी असेल, पाच जानेवारी असेल आणि नंतर तेरा जानेवारीला राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केल्या, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. म्हणून आम्हाला नाईलाजास्तव न्यायालयात याचिका दाखल करावी लागली. आम्ही vasai दिवाणी न्यायालयात वरिष्ठ स्तर जो आहे तिथे आमची याचिका दाखल केलेली आहे. सर, भारतीय जनता पार्टीचे जवळजवळ तेवीस नगरसेवक आहेत ज्यांनी नामनिर्देशन पत्र सादर करताना त्यांच्या पडताळणीवरती त्यांच्या सह्याच नाहीत, त्याच्यामुळे ते नक्कीच बाद होतील.